नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील 8 ते 12जानेवारी प्रमाणे राहणाऱ्या प्रदर्शनाचे उद्घाटन एसएफएस ग्राउंड येथे उद्योजक सावे यांच्या हस्ते झाले. यावेळी मोठ्या प्रमाणात मान्यवरांचा सहभाग होता.
ये वाला.
नहीं, नहीं, किया है, किया है, किया है.
हाँ. नाही, my pleasure.
इथे बत्ती अगरबत्ती नुसताच आहे. आहेत नुसतं दमकत.
बाईट घेऊ तशी.
एक छोटीशी राऊंड घेऊया.
राऊंड घेऊन नंतर बाईट करूया.
प्लीज का फर्निचर.
Very very.
हो, सगळे ईच अँड एव्हरीबडी under the
आणि टिपिकली सगळे इकडचेच वेंडर्स आहेत का?
काही इकडचे आहेत, काही आहेत. आता वाघबकरी कंपनीवाले, but the stall is managed by the Aurangabad.
मैंने लिया था बीच में.
हे ॲक्च्युली आहे का चहा रेडी? ते दुपारनंतर चहा रेडी.
हो.
वाघबकरीचं आहे मध्ये.
अरे वा.
बघा, marketing, this is marketing. वो कैंटीन में वाघ बकरी से चाय लेके बना.
हा, अच्छा.
कितना बढ़िया आहे. म्हणजे त्यांनी हुशार आहे.
रेडी. अच्छा, यहीं.
मार्केटिंग that is, म्हणजे त्याला
हो.
हुशार आहे. सगळ्यांना द्या.
तुम्ही घ्या, तुम्ही घ्या, मी घेतो.
थोडासा घ्या, थोडासा घ्या.
मैं नहीं
नहीं, उनको मेरे जैसा थोडा दे.
मी अजून एक.
नाही, तो आणि मी थोडा.
हा, थोडं थोडं.
आम्हाला टेस्ट मेरे जैसा ही ना.
तर तुम्ही घ्या ना.
नाही, हे तेल घरच्या घरी.
अच्छा, ऑइल मेकर.
सभी प्रकार का तेल निकलते हैं.
मराठीत बोला, मराठी येतं त्यांना.
हो.
करडईचं निघतं, करडई, शेंगदाणा, सूर्यफूल, जवस.
मग कसं एक्सट्रुजन करून, क्रशिंग करून मग
हो,
इथेच होतं.
डायरेक्ट वरून आपण
इथे ते प्रॉडक्ट घालायचं इथून. आहे का, आणलंय का आता?
हा, आणलेलं आहे, पण लाईट अजून आलेली नाही.
बरं बरं, आले की नाही?
नाही.
हा, लाईट याचे नाही.
सर्व प्रकारचं आपल्याला तेल एकदम प्युअर तयार आहे.
खालून इथे.
Very impressive.
ही 17,000 रुपये, 18,500 आहे. आपल्या फेस्टिवलला सध्या शॉपिंगमध्ये आपल्याला 1,500 रुपये डिस्काउंट आपण.
अच्छा.
17,000.
All the best. किती वर्ष झाली?
आता 7 वर्ष झाली.
नाही, the brand looks very professional.
Yeah, now we सुरुवात केली घरनं, पण now it's shifted to a factory. It's been 3 years now.
आणि पॅकेजिंग सगळं सगळं professionally. You talk about your
हे नाही,
So basically we have 75 products which are all hand roasted, hand completely Made products.
दुसरीच आहे. माझी ती एक आहे ना, Shalini. Shalini.
Not just to maintain the taste of the product and also to generate employment. That's basically what Can be done.
Shalini या नाही.
So we have gluten-free products and we have ready to eat. So students who go outside India.
म्हणजे फक्त पाणी टाकून you can
Yes, 15 मिनिटं
मी पण नाही गेले.
नाही, आणि तुझा तो दाखव प्रॉडक्ट. डोसा एक वेगळा आहे तिचा.
So we have this Davangere dosa.
Davangere dosa.
This instant लोणी
हा कुठेच मिळत नाही हा.
खूप सुंदर लागतो.
आणि हा कोल्हापुरात खूप प्रसिद्ध आहे, लोणी डोसा म्हणून म्हणतात.
लोणी डोसाच म्हणतात तिकडे त्याला. त्यानंतर बाकी पारंपरिक पीठं सगळी आहेत, म्हणजे भाकरी, पोळी ते करण्यासाठी. अँड we have pickles, पण I haven't got pickles this time because आता सीझन म्हणजे अजून बनले नाही आहेत तेवढे.
अच्छा अच्छा
So yeah, that's the range. आई आणि मी असा आमचा बिझनेस आहे. This is my nani's name, Manik. She used to make five products घरात ना. इव्हेंच्युअली आईने ते पुढे केलं and now I join her. It's been 2 years.
Third
Third generation.
Very very impressive.
कुठे कुठे असतं तुमचं?
पुणे.
पुण्यामध्ये आहे.
पुणे आपलेच आहे का उद्योग. आमचे असे छोटी लोक मोठी होतात ते आवडतात, कारण she is there for Udyogini Aurangabad.
अच्छा अच्छा
आपलं फेस्टिवल शॉपीचं प्रदर्शन सेंट फ्रान्सिस हायस्कूलला लागलेलं आहे आणि तिथे बेसिकली आपण जे दिवाळीमध्ये खरेदी करायला येता तेच प्रदर्शन नाही म्हणणार, कारण मकर संक्रांती पूर्व आहे, पण तसंच प्रदर्शन आम्ही केलेलं आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल. तुमच्या प्रेमामुळेच 32 वर्ष सातत्याने आम्ही इथे येतोय आणि तुमच्या प्रेमामुळे, सहकार्यामुळे सातत्याने आम्ही संभाजीनगरला येतोय. सेंट फ्रान्सिस हायस्कूलला 12 तारखेपर्यंत सकाळी 11 ते रात्री 9पर्यंत विविध प्रकारचे स्टॉल्स एकाच छताखाली तुम्हाला बघायला मिळतील. Direct manufacturer to consumers meet आहे, त्यामुळे तुम्हाला स्वस्त दरातही मिळतील. आणि मकर संक्रांतीला जे तुम्हाला वाण द्यायचं आहे बायकांना, त्या वाणासाठी सुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत इथे. तुम्हाला दाखवते. आमच्याच उद्योगिनी आहेत ज्यांनी छोटे छोटे प्रॉडक्ट्स बनवलेले आहेत आणि ते पण प्रॉडक्ट्स तुम्हाला बघता येतील की जे छोटंसं तुम्हाला गिफ्ट द्यायचं आहे आणि ते वाण म्हणून चालेल. आता हे बघा, हे हँडमेड आहे आणि हे बघा, हळदी कुंकवाचं एक छोटंसं आहे. असं वेगळं म्हणजे क्रिएटिव्हिटी बघा, हळदी कुंकू आणि हलवा तिन्ही एकत्र आहे, असं कधीच तुम्हाला दिसणार नाही. ही रांगोळी बघा, म्हणजे ज्याला जे पाहिजे ते तुम्ही इथे एकाच छताखाली घेऊ शकता. आणि तिळगुळाचे लाडू सुद्धा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच छताखाली मिळणार आहेत, कारण आमच्या उद्योगिनी, आमच्या मॅडम इथे आहेतच, दाशरथी मॅडम, त्याच सगळ्या या उद्योगिनींचं आमचं दुकानसुद्धा इथे आहे. त्या बोलतीलच दुकानाबद्दल, त्या तिथे तुम्हाला मिळेलच दुकानात, पण त्याच्यापूर्वी दुकानातल्या सगळ्या उद्योगिनींनी इथे प्रॉडक्ट्स लावलेले आहेत. त्यामुळे तुम्ही नक्की या. 12 तारखेपर्यंत सकाळी 11 ते रात्री 9पर्यंत festival shoppe, Saint Francis High School, Sambhaji.
या फेस्टिवलमध्ये किती शॉप आलेले आहे सध्या?
इथे जवळजवळ 150 शॉप्स आहेत, जवळजवळ छोटे मोठे सगळे धरून. आणि त्याच्यानंतर तुम्ही दमता थकता म्हणून तुमचं जेवणाची पण व्यवस्था आहे. जेवणाची म्हणजे विविध प्रकारचे food is available here. So तुम्ही दमल्यानंतर घरी जाऊन जेवण करण्याची गरज नाही, इथेच जेवण करूनच घरी जा.
या.
कुठून कुठून आले लोक सगळे?
सगळ्या भारतातून आहेत, सगळ्या भारतातून आहेत.
या.
गुजरातहून आहेत, नंतर राजस्थानहून आहेत, काश्मीरहून आहेत आणि स्वतःची स्पेशालिटी घेऊन आले.
चालेल, धन्यवाद. त्या फेस्टिवलचं उद्घाटन झालं, काय सांगाल त्याबद्दल?
म्हणजे त्यांना जायला
हो, I think मी पहिले तर सगळ्या संभाजीनगर शहरवासियांना आव्हान करील की तुम्ही येऊन हा फेस्टिवल शॉपी अटेंड करा. इकडे वेगळ्या वेगळ्या स्टेट्स, वेगळ्या वेगळ्या सिटीजमधून प्रॉडक्ट्स आलेले आहेत. आम्ही मैसूरचे काही प्रॉडक्ट्स बघितले, जयपूरचे प्रॉडक्ट्स बघितले, काश्मीरचे प्रॉडक्ट्स बघितले. असा एक्झिबिशन संभाजीनगरमध्ये आला आहे, असे प्रॉडक्ट्स आज आपल्याकडे आलेले आहेत. तर आपल्याला एक ऑपॉर्च्युनिटी मिळते संभाजीनगरची बाईंग पॉवर किंवा स्ट्रेंथ दाखवायला. तर सगळ्यात पहिलं तर मी सगळ्यांना हे उल्लेख करेल की आपण घराच्या बाहेर येऊन हे एक्झिबिशन अटेंड करा. सेकंड, मी मिनल मोहाडीकर मॅडमला खूप खूप अभिनंदन देईल की ती 32 इयर्सपासून हे एक्झिबिशन इकडे होल्ड करते आहे आणि आज तिचा विश्वास आहे संभाजीनगर शहरवासियाकडून आणि कंपनीजमधून जे इकडे एक्झिबिट करतात.
महत्वाचं म्हणजे तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की there is no ticket, ticket नहीं है, आपके जेब से एक पैसा भी जाने वाला नहीं, आप जरूर आ जाओ.
सर, या निमित्ताने शहरवासियांना काय आवाहन करणार तुम्ही?
आज जर तुम्हाला वेगळ्या वेगळ्या स्टेट्सचे, वेगळ्या वेगळ्या सिटीजचे स्पेशालिटी अनुभव करायचे असतील, जर तुम्हाला एक्सपिरियन्स करायचं असेल की बाहेर स्टेट्समध्ये काय फेमस आहे, ते आज तुमच्या सिटीमध्ये आले. तुम्ही ह्या एक्झिबिशनला येऊन इकडे एक्सपिरियन्स करा, इकडे ह्या फेस्टिवल शॉपिंग एक्सपिरियन्समध्ये इन्व्हॉल्व्ह व्हा आणि आज असा एक्झिबिशन येतो आहे हे आपण ऑपॉर्च्युनिटी सेलिब्रेट केली पाहिजे. तर सगळ्यांनी इकडे येऊन ह्या एक्झिबिशनमध्ये पार्ट.
चालेल, धन्यवाद सर.
संभाजीनगरमध्ये इथे organic umbrella and nutri food नावाचं एक शॉप काढलेलं आहे. त्या शॉपमध्ये या सगळ्या उद्योगिनींचे प्रॉडक्ट ठेवणे आणि त्यांना आज मार्केट मिळवून देणे याच्यामध्ये यांचा खास वाटा आहे. म्हणजे या सगळ्या प्रदर्शनांमध्ये जो काही सेल होतो आहे तो ते सेलचा अनुभव त्यांनाही घेता येतो, कशा पद्धतीने आपल्याला मार्केटिंग करायचं आहे याचाही त्यांना अनुभव येतो आणि ही चांगली सुसंधी संधी जी आहे ती मिनलताई आपल्याला देत आहेत. हे मला आज एक वैशिष्ट्यपूर्ण वाटतं आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या लोकांनी इथं येऊन दरवर्षी ज्याप्रमाणे या प्रदर्शनाची वाट पाहतात आणि यावेळेला दिवाळीच्या ऐवजी आपल्याला हे संक्रांतीला मिळतं आहे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण हे महिलांना एक खरेदीची पर्वणी असते आणि खरेदी करण्यात महिला सगळ्यात अग्रसेर असतात. त्यामुळं हा एक वेगळी पर्वणी आज संक्रांतीच्या काळामध्ये महिला घेत आहेत आणि प्रदर्शन खूप उत्कृष्ट आहे. खूप चांगले चांगले प्रत्येक प्रदेशातले स्टॉल आलेले आहेत. दरवर्षी आवर्जून सातत्याने हे स्टॉलधारक फोन करून विचारतात की मॅडम, कधी आहे प्रदर्शन, आणि ते स्वतः स्टॉल येऊन लावतात. हे यांचं वेगळं यशाचं गमक आहे. धन्यवाद मीना.
Thank you.